तर हा यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? आशा करते मजेत असाल. तर सकाळी सकाळी सहा वाजलेले आहेत. तर सहा वाजता मी मुलांना खायला काहीतरी करत आहे. तर त्याला सर्दी झालेली आहे म्हणून मी आता साखरेची चपाती करत आहे. आज रविवार असून पण लेकरांना सुट्टी नसते, स्कॉलरशिपचा क्लास आहे म्हणून मी त्याला अशी साखरेची चपाती मस्त अशी सकाळी सकाळी करून देत आहे. दुसरं काही सकाळी लवकर खाऊ वाटत नाही म्हणून अशा पद्धतीने मी साखरेची चपाती करून दिलेली आहे. तर रविवारी पण आता सकाळी सातपासून ते अकरापर्यंत क्लास आहेत. तर लेकरांना कशीच सुट्टी नसते म्हणून आता बघा मी मस्त अशी तूप लावून साखरेची चपाती करून देत आहे, जेणेकरून सकाळी लेकरू मजेने खाऊ शकल आणि मस्त असं जेवण झाल्यावर लेकरू क्लासमध्ये पण थोडंसं शिकण्यामध्ये मजा येते. नाहीतर उपाशी गेलं तर मग क्लासमध्ये पण लक्ष राहणार नाही. तर कसं आहे, लेकरांना पण खूप लवकर धावपळ चालू झालेली आहे आणि थंडीचे दिवस, थंडीमध्ये बघा एवढी थंडी आहे काही सांगू शकत नाही, खूप थंडी आहे. आपलं काही नाही पण मुलांना सकाळी लवकर पाचला सहाला उठायचं, आपलं आवरायचं, आंघोळ करायची, बॅग आवरायची, खूप अवघड आहे, तरी पण लेकरं करत आहेत. तर बघा मी साखरेची चपाती अशी करून दिलेली आहे माझ्या मुलाला. आता तो खाऊन <clears throat> मस्त असा क्लासला जाईल. तर माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद भावा बहिणींनो. तर बघा किती मस्त अशी साखरेची चपाती झालेली आहे. तर तुम्ही पण अशी नक्की करून बघा, जेणेकरून मुलं सकाळी सकाळी मस्त गरम गरम खायला लेकरांना मजा येईल. तर आता बघा माझं पिल्लं खात आहे. तर स्वेटर घालून थंडीच आहे तरी पण लेकरांना निघावं लागते.